नाशिक महानगरपालिका आणि स्मार्ट कंपनीचा या शहरातला अजब गजब बेजबाबदारपणे केलेला कार्यक्रम म्हणजे या शहराचा कार्यक्रमच करायचा का? स्मार्ट सिटीच्या नावाखाली हा जो थेट पाईपलाईनचा प्रस्ताव आहे, ते पाईप आणि सर्व्हिस पाईप हे पुरत अस म्हणजे टाकत असताना बेमालूमपणे असं काहीतरी निष्क्रिय, ज्याला याच्यातली माहिती नाही, तंत्रज्ञान नसलेली माणसांच्या हातून ही बे बिगारी माणसांकडनं यांनी ओगळ्या टाकून घेतल्या आणि पाईप पुरून दिलेले आहे. हे पाईप टाकत असताना त्यांनी खाली असलेल्या ज्या ड्रेनेजच्या लाईन होत्या आणि इतर काही ज्या लाईन होत्या, जुन्या रायझिंग लाईन होत्या पाण्याच्या, त्या डॅमेज केलेल्या आहे. आणि त्या डॅमेज केल्यामुळे आज ते घाई गर्दीमध्ये ते तसंच पुरले. त्या डॅमेज ज्या लाईन होत्या त्या दुरुस्त केल्या नाही, त्या बदलल्या नाही, किंबहुना त्याच्यावरच सिमेंटचे थर टाकून ते पाईप पुरून टाकण्यात आले, रस्ते बनवले गेले. आणि आता या शहरामध्ये जागोजागी प्रत्येक विभागामध्ये आज अतिशय घाणेरडं पाणी म्हणजे संडासाचं मलमूत्र सुद्धा आज लोकांच्या नळांमध्ये येत आहे आणि ते पाणी लोकांना प्यावं लागतंय. आणि अशा परिस्थितीत या शहरात रोगराईने थैमान घातलेलं आहे. आणि महापालिकाचा आरोग्य अधिकारी, महापालिकेचा पाणी पुरवठा अधिकारी, महापालिकेचा शहर अभियंता, महापालिकेचे आयुक्त या सर्व बाबीकडे का कानाडोळा करतायत? कोणाला घाबरतायत तुम्ही? कोण शिर्के आणि कंपनी? ती काय ईस्ट इंडिया कंपनी आहे का तिला घाबरायचं? कोणीच लक्ष देत नाही. आणि ते कॉन्क्रीट थर टाकून ते पुरण्यात आलेले आहे. आज आम्ही काल चार चेंबर भरले, घाणीचे साम्राज्य त्याच्यामध्ये शे शे हजारो लिटर पाणी आज वाया दिवस अनेक दिवसापासून जाते. असे जे पुरलेल्या पाईपमधनं, रायझिंग मेलमधनं ही जी गळती आहे ती किती लिटरची असेल? नळाला पाणी नाहीये पण गटारीत आज पिण्याचं पाणी वाहून जात आहे आणि याच्याकडे बघायला कोणताही पाणी पुरवठा अधिकारी नाहीये. हे दुर्दैव या शहराचं आहे. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही या महापालिकेला आणि स्मार्ट सिटीला इशारा देऊ इच्छितो की या नाशिककरांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका आणि जर खेळलात तर हा नाशिककर जर चिडला तर तुमचं इथे राहणं मुश्किल करून टाकेल.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.